इथे मॉर्निंग वॉक आणि संध्याकाळचा वॉक ह्याची फिरण्याची मजा काही औरच आहे. आणि इथला जो निसर्ग आहे ना तो अगदी खूप छान बघण्यासारखा आहे. इथे फिरताना तुम्हाला शुद्ध आणि मोकळी हवा मिळेल, जी इंडियामध्ये आपल्याला जेव्हा आपण बाहेर जातो तर पोल्युशन खूप मिळतं. प्लस तिथे आपण फिरण्याचा धोका हा आहे की आपण जर का रस्त्यावरनं वॉकला गेलो तर ॲक्सिडेंट्स बहुत हो खूप होतात. म्हणजे तसं इथे अजिबात ॲक्सिडेंटचं प्रमाणच नाही आहे. शांत एरिया आहे आणि खूप शांत वातावरणामध्ये आपण मन लावून वॉक करू शकतो आणि शुद्ध हवा घेऊ शकतो. सकाळी वॉक करायला आणि संध्याकाळी असं वॉक करायला, जेवण झाल्यानंतर वॉक करायला खूप छान मजा इथे येते आणि आनंदही वाटतो की आपण खूप छान पद्धतीने आपल्याला इथे सगळं असं बघायला मिळतं. खूप छान वाटतं. माझ्या मागे तुम्हाला निसर्ग बघायला मिळत असेल. इतकं सगळं असं छान वातावरण इथे असतं, शांत असतं. संध्याकाळच्या वेळेला इथे, रात्रीच्या वेळेला इथे अगदी खूप छान सगळेजण वॉकला तर निघतात, पण लहान मुलं सायकल्स घेऊन निघतात, त्यांच्या मॉम त्यांच्यासोबत निघतात. खूप मजा आणि खूप छान वाटतं. आणि आता सुंदर फुलझाडं दिसत आहेत, घराची लाईट्स बघा. या इथे सुद्धा अशी सुंदर बगीचा असं केलेला आहे आणि घर बघा तुम्ही किती सुंदर आहे. अशा पद्धतीने इथे सगळे असे वेल मेंटेन्ड कार्स लावलेले असतात, बगीचा सजवलेला असतो. हे वॉक करता करता मी हे सगळं शूटिंग घेते आणि तुम्हाला दाखवते आहे. इथे मी माझ्या नातवंडांना घेऊन पार्कमध्ये खेळायला येते बऱ्याचदा. हा पार्क आहे, इथे मुलं वगैरे खेळतात. अगदी घराच्या जवळ आहे, खूप शांत आहे आणि भरपूर खेळायला मिळतं. ह्या घराचा सुद्धा व्ह्यू बघा किती सुंदर आहे, किती छान आहे. बाहेर लाईट चालू आहेत. चालता चालता वॉक करता करता मी हे सगळं तुम्हाला दाखवते, कारण इथे असं उभं राहून शूट करणं अलाउड नाही. इथे गुलाबी रंगाची अशी छान फुलं, मगाशी जशी पांढरी पाहिली तशीच ही गुलाबी रंगाची फुलं आहेत. छान अशी लॉन मेंटेन केलेली असते.
मी आता छान वॉकला निघाली आहे. रात्रीचे नऊ वाजलेत, पण असं वाटतंय का की रात्रीचे नऊ वाजलेत असं? संध्याकाळचे सहा किंवा सात वाजलेत असं वाटतं. आणि असं ह्या पद्धतीने इथे या घरांची अशी रचना असते. अशी सुंदर सुंदर घरं, हे कार पार्किंग, सुनसान रस्ता, डिसिप्लिन, ट्रॅफिक. असं इथे यांचं असं गॅरेज वगैरे असतं. या गॅरेजमध्ये सगळं सामान ठेवलेलं असतं. अशी सुंदर घरांची रचना असते, मांडणी असते, फुलबाग असतात. इथली घरं अशी अगदी एकदम आकर्षित असतात, छान असतात, सुंदर असतात, मेंटेन्ड असतात. या घराचं जर तुम्ही बघितलं तर किती सुंदर लाइटिंग वगैरे आहे. बाहेर असं छान लाइटिंग केलेलं आहे. सुंदर असं पार्किंग आहे, खूप सुंदर केलेलं आहे. हे इकडे बघा, उजवीकडे किती सुंदर असं सगळं छान वाटतं, बघितलं. इथे कधीही पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही, पाणी साचण्याचा. त्याचं मेन कारण काय असतं माहिती का? इथे बघा, एकतर रस्ते अतिशय सुंदर आहेत इथले. आणि आता तुम्हाला दाखवते, हे ड्रेनेज आहे. ही ड्रेनेज सिस्टीम जी आहे ना, या ड्रेनेज सिस्टीममध्ये जर पूर्ण असं खालपर्यंत पाहिलं तुम्ही, इथं पूर्ण असं पाणी वाहून जाण्याची सोय आहे. त्याच्यामुळे अजिबातही इथे पाणी रस्त्यांवर कधीही कितीही पाऊस पडला तरी साचत नाही. इकडची सगळे घरं अशी खूप वेल मेंटेन्ड असतात, खूप छान असतात. खूप सुंदर अशी गार हवा सुटलेली आहे आणि संध्याकाळचं वातावरण आहे असं वाटतंय, पण ॲक्च्युली संध्याकाळ नाही आहे, इथे रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. आणि तुम्हाला हे इतका उजेड दिसतोय इथे की या उजेडामुळे तुम्हाला असं वाटत असेल उजेडामुळे की खूप काही संध्याकाळचे सहाच वाजलेले आहेत. प्रकारे तुम्हाला आज मी इथला हा व्ह्यू दाखवला जो तुम्हाला खूप मनापासून आवडेल. कसा वाटला तुम्हाला व्ह्यू नक्की मला कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.